मित्र हो, आपली जबाबदारी आहे आपल्या पोरांच्या वाट्याला चांगला समज देणं हे वेळीच करता यावं, कारण वेळीच घातलेला एक टाका पुढचे 9 टाके वाचवतो. आपला टाका आपल्याला आत्ताच घालता येईल हवा, नाहीतर पुन्हा इतकं फाटेल की शिवता शिवायला यायचं नाही. शर्टाचं पहिलं बटन चुकलं की खालची बटणं चुकवावी लागत नाहीत, ते आपोआप चुकतात. शर्टाचं पहिलं बटन जर बरोबर लावलं तर खालची बटणं बरोबर लावावी लागत नाहीत, ते आपोआप लागतात. आपल्या पोरांच्या आयुष्यातील पहिलं पाऊल जर बरोबर टाकून दिलं तर त्यांना फार आधाराची गरज लागत नाही, ते पुढील पाऊल आपोआप टाकत जातील. ही पिढी घडेल, हा समाज घडेल, फक्त एवढं आपल्या लक्षात आलं पाहिजे.
नमस्कार, जय शिवराय. युवा प्रबोधन ही विचारांची चळवळ आहे. युवकांच्या हक्काचं व्यासपीठ असलेल्या युवा प्रबोधनमार्फत आज आपण एका युवा तरुणीला भेटणार आहोत. काळ जरी बदलला असला तरी आजही ग्रामीण भागातील मुलींवर बरीच बंधने असतात. पण या नवनिर्मितीचा ध्यास असणाऱ्या काही मुली या बंधनांना झुगारून आपलं एक वेगळं स्थान निर्माण करतात. खानापूर आटपाडी हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. पावसाअभावी माणसांची जमिनी ओसाड पडलेल्या आहेत, तसेच माणसांची डोकीसुद्धा ओसाड झालेली आहेत. या ओसाड झालेल्या माणसांना हिरवगार करण्यासाठी तसेच माणसा माणसांमध्ये शिवविचार पेरण्यासाठी याच भागातील जाधववाडी येथील कुमारी प्रज्ञा संभाजी भगत या मुलीने पुढाकार घेतला. न कळत्या वयात कळत्या लोकांना इतिहासाची जाणीव करून देण्यासाठी महाराष्ट्रभर फिरून विविध विषयांवरती व्याख्यानं देऊन लोकांचं प्रबोधन करण्याचं काम त्यांनी केलं. मराठा क्रांती मोर्चाचं यशस्वी नेतृत्व असेल, तसेच शेतकऱ्यांचे विविध प्रश्न मांडून सरकारला जागं करण्याचं काम त्यांनी केलं. तर आज आपण त्यांच्याकडून प्रज्ञा भगत ते शिवभक्त प्रज्ञा भगत असा संपूर्ण प्रवास जाणून घेऊयात. जय शिवराय.
जय शिवराय.
लहान वयात हसण्या खेळण्याच्या दिवसात व्याख्यान ही संकल्पना तुमच्या डोक्यात कशी बसली?
दुसरीतली गोष्ट आहे, माझ्या जीवनाची खरी सुरुवात तिथूनच झाली. म्हणजे दुसरीमध्ये होते आणि वर्गामध्ये माझे वर्ग शिक्षक जे होते कोथिंबरे सर, त्यांनी मला सांगितलं की उद्या परिपाठामध्ये तू एक कथा सादर कर. त्यावेळी मी नाही सांगितलं, पण तरीही त्यांनी जबरदस्तीनं करायला लावली. मग घरी गेल्यानंतर आईला सांगितलं, थोडेसे रडले पण आईनं मग लगेच एक कथा छोटीशी होती गुणग्राहक राजा नावाची, ती कथा बसवली, माझ्याकडून पाठ करून घेतली आणि मी परिपाठाला गेल्यानंतर ती कथा सादर केली. मग ती कथा कोथिंबीरे सरांना आणि सर्व शिक्षकांना फारच आवडली होती, पण ती कथा 2.5 मिनिटाचीच होती. आणि ॲक्च्युअली योगायोगानं त्याच दिवशी केंद्रस्तरीय कथाकथन स्पर्धा होती.
आणि मी त्या स्पर्धेसाठी नाव द्यावं अशी कोथिंबीरे सरांची इच्छा होती, पण काय शिक्षकांना ते बरोबर वाटलं नाही. एकतर कथा 2.5 मिनिटाची आणि वयोगट 1 ते 4 असतो आणि मी दुसरीत होते. चौथीच्या विद्यार्थ्यांना फाईट देणं पण काय बरोबर नाही आणि चौथीचे स्पर्धकसुद्धा होते जाधवाडी शाळेचे. मग तरीही जबरदस्तीनं कोथिंबीरे सर म्हटलं मी घेऊन जाणारच आणि ते मला घेऊन गेले स्पर्धेला. आणि त्या ठिकाणी केंद्र प्रमुखांनी मला दुसरा नंबर देऊन पुढं पाठवलं आणि सांगितलं 5 मिनिटाची कथा तू तयारी कर. मग मी ती कथा तयार केली आणि नंतर तालुक्यात गेले. तालुक्यात प्रथम बसला आणि जिल्ह्यातसुद्धा अगदी प्रथम बसला. त्यावेळी एकदम एवढी छोटी होते की तिथं म्हणजे सत्कारासाठी जे लोक आले होते त्यांना दिसतसुद्धा नव्हते अक्षरशः. आणि त्या ठिकाणी प्रथम बसला ते सलग 9 वर्ष लगातार कथाकथन आणि वक्तृत्व जिल्ह्यामध्ये प्रथमच बसला. एकदा मग तसेच पाचवीला गेल्यानंतर कथाकथनलाच ऐतिहासिक विषय आला. मग ऐतिहासिक विषय आल्यामुळं इतिहासाची आवड जास्त निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये <coughs> पाचवीला गेल्यानंतर व्याख्यानाची आवड निर्माण झाली. त्याचं मूळ कारण म्हणजे जाधवाडी शाळेवर जिल्हा परिषद अध्यक्ष बापूसाहेब आलेले आणि त्यांनी त्यांचे एक या ठिकाणी त्यांचा सत्कार पण घेण्यात आलेला. शाळेच्या कंपाऊंडचं उद्घाटन होतं आणि इथं आल्यानंतर त्यांना सांगितलं, आमच्या सरांनी सांगितलं, आमच्या शाळेची एक विद्यार्थिनी फार म्हणजे सलग वर्ष 4-5 वर्ष झालं जिल्ह्यामध्ये प्रथम येते, तिची एक कथा छोटीशी ऐकून घ्या. त्यावेळी त्यांनी सांगितलं माझ्याकडं वेळ नाही, प्लीज सॉरी. आणि त्यांना पुढं जायचं होतं, काम होतं. त्यांनी ऐकून घेतलं नाही, परत रिक्वेस्ट केली आणि ते थांबले. मग मला 5च मिनिटाची कथा सांगायला लावली होती. मी 5 मिनिटाची कथा सांगितली. त्यानंतर त्यांनी मला अजून बोलायला लावलं. त्यानंतर मग ते बरोबर अर्धा तास त्यांनी ती कथा ऐकून घेतली आणि नंतर 1 तास पूर्ण इथंच थांबले, ते गेलेच नाहीत पुढच्या कामासाठी. आणि मला सांगितलं तू व्याख्यान दे, इथं युवकांच्या प्रबोधनाची जास्त गरज आहे आणि ते तू कर आणि तुझ्या अंगामध्ये ते कौशल्य आहे. आणि त्यांनी मला आटपाडीमध्ये भरपूर कार्यक्रम असं मिळवून दिलं. अगदी मग आटपाडीत त्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम ठेवला होता, त्याला जवळजवळ 20,000 तरी पब्लिक असेल. त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे तिथं स्वागत करण्यात आलं आणि खूप चांगली अरेंजमेंट त्या कार्यक्रमाची केली. तो कार्यक्रम माझ्या जीवनातील सर्वात मोठा आणि यशस्वी कार्यक्रम ठरला होता. अशा प्रकारे इथून पुढं सलग व्याख्यानाचीच आवड निर्माण होत गेली.
मुलगी म्हणून तुम्हाला व्याख्यान करताना कधी अडचण आली का?
त्यांना अडचण अजिबातच नाही, कारण मला कायम सतत वडिलांची सुद्धा फार साथ मिळाली होती. घरातून सुद्धा एक मुलगी आहे म्हणून कधी असा त्यांनी भेदभाव सुद्धा केला नाही. जिथं तिथं मला सोबत घेऊन जात होते, प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये घेऊन जात होते आणि व्याख्यान करताना सुद्धा अजिबात अडचण आली नाही. कारण समोर म्हणजे म्हणायचं आहे काय मला, व्याख्यान करत असताना मागं शिवछत्रपती असताना, शिवरायांचं व्याख्यान देताना आणि पुढं शिवरायांचं मावळं असताना मला नाही वाटत की मला मुलगी म्हणून कुठली अडचण येईल सुद्धा. आणि मी शिवरायांवरतीच बोलत होते, त्यामुळं कोणतीच अडचण आली नाही. आणि तसेच जेव्हा जास्त पब्लिक समोर असायचं तेव्हा माझी उत्सुकता जास्तच वाढायची, त्यामुळं युवकांनी सुद्धा मला फार साथ दिली. आणि तसंच त्यांनासुद्धा असं कधी वाटलं नाही. त्यांनी व्याख्यानाला गेल्यानंतर एक ताई म्हणून मला फार मोठा सन्मान दिला.
आपल्या व्याख्यानाचे विषय कोणकोणते असायचे आणि त्यात तुम्ही जास्त शिवरायांच्या इतिहासावर जास्त भर दिला आहे.
ॲक्च्युली व्याख्यान स्पर्धेसाठी भरपूर विषय निवडले, पण व्याख्यानासाठी शिवचरित्र आणि शंभूचरित्र हा विषय अगोदर हाताळला होता. परंतु काही लोकांचं प्रतिसाद असं आलं की आम्हाला प्रबोधनाची गरज आहे जास्त युवा पिढीला, त्यासाठी मग नंतर शिवचरित्र विथ प्रबोधन आणि शंभूचरित्र विथ प्रबोधन असं विषय हाताळलं.
आज महाराष्ट्रात कितीतरी व्याख्यानकार आहेत, तरी पण तुमच्या व्याख्यानाकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा आहे.
याचं सांगणं जरा थोडंसं वेगळं आहे, कारण एकदम लहान वयामध्ये एक मुलगी म्हणजे ऐतिहासिक विषयावर बोलणाऱ्या मुली फार अपवाद आहेत आणि खूप लहान वयामध्ये मी ऐतिहासिक विषय हाताळला. मला इतिहासाची जास्तच आवड निर्माण झाली, त्यामुळं कदाचित त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असेल किंवा कदाचित मी लहान वयामध्ये प्रबोधन करायला सुरुवात केली त्यामुळं सुद्धा असू शकेल.
व्याख्यान करता तर आजपर्यंत किती व्याख्यानं झाली असतील त्याबद्दल थोडंसं सांगा.
आता तसं नाही सांगता येणार, तरी शेकडो व्याख्यानं तरी झाली असतील, भरपूर व्याख्यानं तसे झाले. आणि महाराष्ट्रातच काय, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा बेंगलोरमध्ये एक व्याख्यान झालं. ते आपल्या खरसुंडी गावचे शेठ आहेत, सावकार शेठ बालाजी नाना, त्यांनी खरसुंडीत जे व्याख्यान झालं होतं ते ऐकल्यानंतर त्यांना असं वाटलं की बेंगलोरमध्ये सुद्धा आपले जे गलाई बांधव आहेत त्यांच्याकडे भरपूर पैसे आहेत, पण कुठंतरी संस्कार कमी पडत आहेत, त्या पैशाचा कसा यूज केला पाहिजे, काहीतरी प्रबोधन घडलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी मला रिक्वेस्ट केली आपण बेंगलोरमध्ये एक कार्यक्रम ठेवू आणि तिथं महाराष्ट्रातून गेलेले सगळे गलाई बांधव त्यांनी एकत्र केले आणि त्या ठिकाणी व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवला. तसेच चरणला सुद्धा फार मोठा व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवण्यात आला, शिराळ्याला वगैरे भरपूर मोठे सुद्धा कार्यक्रम केले आणि अगदी छोटे सुद्धा केलेत. म्हणजे हायस्कूलवर कॉलेजवर जाऊन मार्गदर्शन केलं आणि जवळपास सगळ्यात जास्त कार्यक्रम म्हटलं तर आटपाडी तालुक्यातच केले.
आपल्या कार्यात या कोणाकोणाचा सहभाग आहे?
माझ्या कार्याची सुरुवातच खरं म्हटलं तर माझ्या आईवडिलांपासून झाली. त्यांचा सगळ्यात मोठा सहभाग असेल. आईनं सुरुवातीला गुण ओळखला, शिक्षकांनी पण गुण ओळखून मला मदत केली. वडिलांनी सुद्धा माझ्या पूर्णपणे अजून पण मला प्रोत्साहन करतात. अजूनही कधी मी रात्रीचं जरी सांगितलं मला उद्या ह्या विषयावरती बोलायचं आहे, पप्पा थोडंसं मार्गदर्शन करा, तरी रात्रीचं उठून सुद्धा ते मार्गदर्शन करतात सतत आणि मला कुठंही स्पर्धेला कुठेही जाण्यास नकार देत नाहीत. तसेच शाळेतून मला मराठी शाळेतून सुद्धा फार मोठा प्रतिसाद मिळाला. म्हणजे माझे काका हनुमंतराव पवार सर हे तिथं शिक्षक होते आणि भिंगारदेवे सर, मुख्याध्यापक कदम सर यांनी, वनवे सर, घुमे सर यांनी सुद्धा, दुसरे एक पवार सर होते त्यांनी सुद्धा खूप प्रतिसाद दिला. अगदी मला स्पर्धेला घेऊन जायचे तर जायचे, ते शाळेचं कर्तव्यच होतं, परंतु त्याच्यानंतर संध्याकाळी व्याख्यानाचे जे कार्यक्रम असायचे त्यासाठी तो सुद्धा ते शिक्षक सगळे येत होते. मला वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमाला घेऊन जात होते. त्यांनी खूप मोठा मला प्रतिसाद दिला. तसंच पुढं स्पर्धेसाठी खूप मोठं प्रोत्साहन दिलं. खानापूरच्या शाळेमध्ये जेव्हा मी गेले तेव्हा शाळेनं सुद्धा साथ दिली. अगदी बळवंत कॉलेजवर सुद्धा मला खूप साथ देतात. तसेच पंचायत समितीनं सुद्धा फार मोठी साथ दिली. कारण मी जेव्हा पंचायत समितीमध्ये पहिल्यांदा स्पर्धेला गेले तेव्हा कधीही खानापूर तालुक्यात तरी मला वाटतं त्या स्पर्धेमध्ये कधी वशिला नाही, कधी काहीसुद्धा असल्या गोष्टी नाहीत. अगदी प्रामाणिकपणे रिझल्ट तयार व्हायचा. तेथील जे कार्य करणारे जे अधिकारी वर्ग होता तो फार उत्कृष्ट होता. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा फार उत्कृष्ट वर्ग होता. त्यांनीसुद्धा मला फार प्रोत्साहन दिलं. तसेच एकदा मी पाढेपाठांतर स्पर्धेसाठी सहभाग घेतला जाधवाडीच्या शाळेने, तेव्हा माझे काही पाढे जास्त पाठांतर नव्हते. तेव्हा 180 190पर्यंत पाढे पाठांतर होते. परंतु जिल्ह्यामध्ये कॉम्पिटिशनमध्ये एक शिराळा तालुक्यातला मुलगा होता, त्याचं 360पर्यंत पाढे पाठांतर होतं आणि तो असा उलटा पाढा विचारला तरी त्याला यायचा, कसाही पाढा विचारा, खूप चांगल्या प्रकारे तो पाढं सांगत होता. आणि त्या ठिकाणी मग माझा नंबर येणं काही साहजिक नव्हतंच, तरी पण तिसरा नंबर मला तिथं दिलेला. मग पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला होता. त्या ठिकाणी आयुक्त जिल्हाधिकारी आले, त्यांनी कार्यक्रमाचं पारितोषिक वितरण केलं. आणि स्पर्धा झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर जेव्हा त्यांचं भाषण होतं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, पाढेपाठांतर हे कसं बुद्धीचं कौशल्य आहे. तुम्ही आजचं उद्या सराव करून पण एखादा व्यक्ती ते करू शकतो, पण खरं काय पाहिजे की आपल्यामध्ये एक आत्मविश्वास पाहिजे, एक धाडस पाहिजे मोठं, की आपल्याला कोणीही बोललं की बाबा 2 मिनटं या विषयावरती बोल, तर ते पुढं जाऊन त्याला बोलता आलं पाहिजे. असं आत्मविश्वास तुमच्याकडं पाहिजे, तर तुम्ही जगातलं कुठलंही कॉम्पिटिशन जिंकायला जिंकणं अगदी शक्य आहे. त्याच्यामुळं त्यांनी तिथं विचारलं सभागृहामध्ये, असं कोण आहे का इथं की 2 मिनटं राहू द्या, 2 शब्द पुढे येऊन मी सांगेल त्या विषयावर बोलू शकेल. तेव्हा मी अगदी चौथीतच होते, काही कळत नव्हतं, बोलायचं म्हटलं की पुढं जायचं एवढाच विचार डोक्यात. त्यामुळं लगेच बोट वर केलं. आयुक्त साहेबांनी पुढं बोलावून घेतलं, माझ्याकडं बघितलं, त्यांना वाटलं नाही की मी बोलू शकेन असं, फारच लहान होते. त्यांनी विचारलं, बाळा तू कोणत्या विषयावर बोलणार? मी म्हटलं तुम्ही द्याल त्या विषयावर बोलणार. तर त्यांनी सांगितलं, मग नेत्यावर बोलणार? हो बोलणार म्हटलं. असं बरेचच विषय त्यांनी सांगितलं, बोलणार म्हटलं. आणि शेवटी म्हटले, बरं राहू दे सगळंच, आपले राजे शिवछत्रपती यांच्यावर बोल, तुला काय येईल ती बोल. आणि योगायोगानं मी खुशच झाले, कारण शिवछत्रपती म्हटल्यानंतर मी फारच खुश झाले आणि सलग 45 मिनिटं मी तिथं बोलले. त्यावेळी आयुक्तांनी मला तिथं उचलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं, तुझ्यासाठी इथलं सगळ्यात म्हणजे जो इथला अधिकारी वर्ग आहे त्यांच्याकडं कधी पण मदतीला ये, तुला कुठलीही मदत कमी पडून देणार नाही, तुझ्या पुढच्या शिक्षणाचं सुद्धा आम्ही जबाबदारी घ्यायला तयार आहे. त्यांनी परत बोलावलं सुद्धा, पण नाही, म्हणजे माझ्या पालकांनी काही परवानगी नाही दिली, पण त्यांनी सुद्धा मला फार मोठा प्रतिसाद दिला. तसेच पंचायत समितीत सुद्धा एकदा स्कॉलरशिपमध्ये 7वी स्कॉलरशिपमध्ये जेव्हा मी नंबर काढला तेव्हा गुणवत्ता यादीत आल्याबद्दल सत्कार ठेवले होते. त्यावेळी कार्यक्रमात अनिल भाऊ, सुहास भैया बाबर आणि सभापती वैशालीताई माळी हे सगळे उपस्थित होते. तेव्हा मी सत्कारासाठी पुढे गेले, तेव्हा भैयांनी भाऊंना सांगितलं की ही मुलगी फार चांगलं बोलते, त्यामुळं तुम्ही तिचं ऐकताय का बघा. तर त्यांनी लगेच भाऊनी रिक्वेस्ट केली, जरा 5च मिनटं बोल. तेव्हा मी बोलले आणि अक्षरशः माझं बोलणं जे चालू होतं त्याच्यामध्ये सभापती वैशालीताई माळींनी पुढे येऊन माईकवर सांगितलं की बाळा, मी तुझ्या शिक्षणाची पुढची सगळी जबाबदारी घ्यायला तयार आहे. तेव्हा पण त्यांनी बोलावून घेतलं, फार चांगल्या प्रकारे मला त्यांनी सुद्धा प्रतिसाद दिला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जेव्हा स्पर्धा करत होते त्यावेळी मला एवढं माहीत नव्हतं की वक्तृत्व ही फार मोठी ताकद आहे. ते मला एका म्हणजे क्षणावरून कळलं. ते म्हणजे मी बापूसो उनवणे स्मृतिमंडळ सावळज या ठिकाणी स्पर्धेसाठी गेलेले. त्या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा झाली. स्पर्धेमध्ये माणसातील माणूस शोधते मी अशा खुल्या गटातील स्पर्धा होत्या वक्तृत्व, त्या विषयावरती बोलले होते. आणि एकतर चौथीत होते आणि खुल्या गटात भाग घेतला, त्यामुळं तिथं सगळे आधीच विचारायला लागले, तुझा गट असताना खुल्या गटात काय भाग घ्यायची गरज नाही तुला. तरी पण मी घेतला आणि त्या ठिकाणी अगोदरच सत्कार करण्यात आला, एवढी लहान वयातली मुलगी खुल्या गटात स्पर्धेत भाग घेते म्हणून. आणि त्यानंतर झाली स्पर्धा आणि नंबर डिक्लेअर केलं, त्या ठिकाणी मला प्रथम क्रमांक मिळाला. आणि अक्षरशः मी त्या ठिकाणी स्टेजवर <clears throat> मला म्हटले, ते त्या सरांना पटलं नाही, चौथीतील विद्यार्थिनी खुल्या गटात कसा प्रथम क्रमांक मिळवू शकते. डॉक्टर, इंजिनियर लोक आलेले होते, त्यामुळे त्यांनी मला विचारलं, तू कसा काय क्रमांक मिळवला, तू बोलून दाखव, तू काय बोललीस ना स्पर्धेत ते बोलून दाखव, आमचा तुझ्यावर विश्वास नाही. त्यामुळं त्या ठिकाणी मी बोललेच, ते 5च मिनिटाचं भाषण होतं. ते बोलल्यानंतर अक्षरशः प्राचार्य सर आले आणि माझ्या पायावर डोकं ठेवलं आणि मला म्हणाले की बाळा, तू भविष्यात मोठी जेव्हा होशील तेव्हा फक्त मला ओळख दे. आणि मला खरंच काही कळत नव्हतं, माझ्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू आले, मी मागं सरकले आणि मला त्यावेळी कळलं की वक्तृत्व ही एक फार मोठी ताकद आहे आणि ती कुणाला काही करायला लावू शकते. आणि मेन म्हणजे यात सांगण्याचा असा गर्व वगैरे काही नाही, फक्त अभिमान वाटतो माझा, नाही तर माझ्या वक्तृत्व या कलेचा मला अभिमान वाटतो की वक्तृत्व कलेच्या जीवावरच ही फार जी मोठी लोकं झालेली आहेत ती त्याच्या जीवावरच झालेली आहेत. पण मला या वक्तृत्व कलेच्या आधारे फक्त प्रबोधन करायचं आहे हा विचार डोक्यात आहे. मग ते समाजासाठी काही का करायचं होईना, पण प्रबोधन करणं हा माझा पहिला हेतू आहे.
स्वतःला शिवभक्त तर सगळेच म्हणून घेतात, पण लोकांनी तुम्हाला शिवभक्त ही पदवी का बहाल केली?
ॲक्च्युली हा प्रश्न तसा लोकांसाठीच आहे, पण तरीही मला असं वाटतं की शिवभक्त ही पदवी मी लहान वयामध्ये शिवचरित्र विषयावर ऐतिहासिक विषय मांडते आणि खूपच अपवाद मुली हा विषय मांडतात आणि त्यामध्ये मी मांडला, तसंच प्रबोधनसुद्धा करते, त्यामुळे लोकांनी ही पदवी दिली असावी असं मला वाटतं. पण मी मला जे या पदवीविषयी वाटतं ते सांगते. ते म्हणजे देशात आता भरपूर पदवी आहेत, ते काय अभ्यास करून आपण मिळवू शकतो, किती कष्ट घेतल्यानंतर त्या पदव्या मिळवता येतात. पण मी जी भविष्यात एखादी पदवी मिळवेन, ज्या कष्टानं मिळवेन, कदाचित मिळेल, तर ती त्या सर्व पदव्यांपेक्षा मला शिवभक्त ही लोकांनी दिलेली पदवी ही माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ पदवी असेल. कारण ही पदवी म्हणजे लोकांचं माझ्यावरती असलेलं अफाट प्रेम आहे आणि मी ते कधी वाया जाऊन देणार नाही आणि लोकांसाठी सुद्धा सतत प्रबोधन करत राहीन, समाजासाठी कार्य करत राहीन आणि मला या पदवीचा फारच अभिमान वाटतो.
समाज प्रबोधनकार म्हणून आपल्या कार्याचा गौरव केला जातो. आजपर्यंत तुम्हाला कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहेत?
त्यातील सर्वात मोठा पुरस्कार म्हटलं तर यशवंतराव चव्हाण जन्मशताब्दी पुरस्कार प्राप्त झाला. तो एक चांगलं वक्तृत्वकार आणि समाज प्रबोधन करते त्यासाठी तो पुरस्कार प्राप्त झालेला. दुसरं म्हणजे आपले वनमंत्री त्यावेळचे वनमंत्री पतंगराव कदम यांच्या हस्ते सुद्धा मला पुरस्कार देण्यात आला.
तसेच सांगली जिल्ह्याचे आयुक्त जिल्हाधिकारी सर्वांनी विशेष कौतुक केलं, तो सुद्धा माझ्यासाठी एक चांगला पुरस्कारच होता. तसेच या सांगली जिल्ह्यातून एक आदर्श विद्यार्थिनी म्हणून गौरव करण्यात आला. आणि पंचायत समितीने सुद्धा ते तर दरवर्षीच पुरस्कार देत होते आणि अशा प्रकारे भरपूर पुरस्कार भेटलेत. आता सगळं सांगणं काही शक्य नाही. तसेच एक समाज प्रबोधनकार म्हणून पाणी फाउंडेशनसाठी MIT कॉलेजची कॅम्प जादवाडीला आलेली आणि त्यांनीसुद्धा समाज प्रबोधनकार या गावातून एक लहान साधारण व्यक्ती प्रबोधन करते म्हणून त्यांनीसुद्धा एक गौरव चिन्ह दिलेलं आहे. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये सलग 9 वर्ष कथाकथन आणि वक्तृत्वामध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल पुरस्कार प्राप्त झाले. सलग 9 वर्ष जिल्ह्याचं नेतृत्व मिळालं, तालुक्याचं सुद्धा नेतृत्व मिळालं. तसेच माझ्या युवा बांधवांनी मला मराठा क्रांती मोर्चाचं नेतृत्व सुद्धा तालुक्यातर्फे दिलं, ते घेण्यासाठी त्यांनी सुद्धा विनंती केली.
अलीकडे तुम्ही मराठा क्रांती मोर्चाचं नेतृत्व केलं आणि नेतृत्व केल्यानंतर सोशल मीडियावर बरीच चर्चा होती की तुम्ही राजकारणात प्रवेश करणार, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
राजकारणामध्ये प्रवेश करणार असं काही नाही, फक्त एक मराठा क्रांती मोर्चाचं नेतृत्व आणि राजकारणातील नेतृत्व हे यामध्ये जरा बरंचसं साम्य आहे. त्यामुळे लोकांना असं वाटलं की मी राजकारणामध्ये प्रवेश करते का काय, पण असं काही नव्हतं. मराठा क्रांती मोर्चा हे युवा बांधवांसाठी ते नेतृत्व केलेलं होतं आणि जनतेला न्याय मिळवून देण्यामध्ये तेच काम तर आहे, समाज प्रबोधनाचं कार्य तर तेच आहे, त्यामुळे ते नेतृत्व केलं होतं. पण भविष्यात जर हे समाज प्रबोधन करत असताना, समाजकारण करत असताना जर राजकारणामध्ये यावंच लागलं तर माझ्या युवा बांधवांनी जशी आजपर्यंत साथ दिली, प्रत्येक गोष्ट प्रत्येक कामामध्ये त्यांनी मला ताई म्हणून साथ दिली, सन्मान दिला, त्याप्रकारे जर इथून पुढं त्यांनी मला साथ दिली तर नक्की राजकारणात येऊ.
व्याख्यानाबरोबरच तुम्ही विविध सामाजिक संघटनामार्फत सामाजिक कार्य करता, त्याबद्दल सांगा.
म्हणजे माझ्या युवा बांधवांनी या सगळ्या संघटना स्थापन केलेत. RR umpire, Shivbhakt Pragya Bhagat युवा संघटना, अशा बऱ्याचशाच युवा संघटना त्यांनी स्थापन केल्या आणि ते फार चांगल्या प्रकारे कार्य पार पाडतात. खरोखर ते अत्यंत चांगल्या प्रकारे कुणालाही मदत करायची असेल तर ते त्या मदतीस धावून जातात. अगदी कधीही मग कॉल करा, ते कुठलाही क्षणाचा विलंब न करता तिथून निघून त्यांच्या मदतीसाठी जातात. तसेच त्यांनी शेकडो वृक्षांची लागवड करण्याचा उद्देश धरून माझ्या वाढदिवसानिमित्त आणि आकाश भैया भगत यांच्यासुद्धा वाढदिवस दोघांचा एकत्र करून त्यांनी वृक्षारोपणाचा उद्देश ठेवून मॅरेथॉनची स्पर्धा आयोजित केली होती. त्यांनी ती स्पर्धा फार चांगल्या प्रकारे पार पाडली. त्या स्पर्धेचा उद्देश हा फक्त वृक्ष लागवड करणं असा नव्हता, तर त्याच्यामध्ये प्रबोधन करून वृक्षाचं संवर्धन केलं पाहिजे हे सुद्धा सांगण्याचा उद्देश होता आणि त्यांनी ते केलं, अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडलं. आणि त्यांनी जी मला साथ दिली ती मी कधीही विसरू शकत नाही. सतत ते मला साथ देत असतात, तसेच वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. अगदी मग मला ते कधी कधी विचारत सुद्धा नाही, चांगली कार्य करताना कधीही त्यांनी विचारलं सुद्धा नाही अक्षरशः.
युवा प्रबोधनचा कॅमेरा आज आपल्यासमोर आहे, तर जाता जाता युवा वर्गासाठी खास करून मुलींसाठी काही संदेश.
ते सगळे उपक्रम स्वतःच पार पाडतात. युवा वर्गासाठी तर फारसा संदेश द्यावासा वाटतो, ते म्हणजे आजचा युवा वर्ग कुठेतरी भरकटत चाललाय असं मला वाटतं. कारण काही युवा वर्ग हा व्यसनाच्या मागं लागलाय, तो पैशासाठी लागलाय, पण हे कुठेतरी थांबायला हवं. यासाठी तर प्रबोधनामार्फत सांगण्याचा मी प्रयत्न तर करतेच, पण हे कुठेतरी थांबायला हवं. आणि दुसरा युवा वर्गासाठी महत्त्वाचा संदेश म्हणजे आजची युवा पिढी जे आता इलेक्शन वगैरे चालू होईल, त्या इलेक्शनमध्ये पैसा घेऊन मत देणं किंवा ह्या नेत्यानं म्हणायचं चला पार्टीला, त्या नेत्यानं म्हणायचं चला पार्टीला, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्या युवा वर्गानं याच्यामध्ये वेळ आपला वाया घालवला नाही पाहिजे. त्यांनी आपलं स्वतःचं करिअर किंवा समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, असं काहीतरी करत राहावं युवा वर्गानं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा युवा वर्ग हा फक्त नोकरीसाठी धडपडतोय, शहरामध्ये जाऊन आपला जॉब करून घर आपलं सुधरावायचं, पण हे त्यांनी डोक्यातून काढून टाकावं माझी अशी अपेक्षा आहे. कारण त्यांनी जे शिक्षण घेतलंय त्या शिक्षणाचं जे तंत्रज्ञान आहे, टेक्नॉलॉजी आहे, त्या शिक्षणाचा उपयोग त्यांनी खेड्यामध्ये करावा. आणि खेड्यामध्ये सुद्धा आपण वेगवेगळे उद्योगधंदे उभारू शकतो, तिथं सुद्धा एक बिझनेस होईल. खेड्यातील लोकांची सुद्धा वाईट कंडिशन आहे, तर त्यांना सुद्धा तिथं रोजगार उपलब्ध होणार आहे. आणि बिझनेसमध्ये असं काही नाही की जॉब करून जास्त पैसे मिळतात, बिझनेसमध्ये सुद्धा फार मोठी कमाई होऊ शकते. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यातून खेडी फार सुधारतील. आणि म्हणजेच काही वर्षापूर्वी महात्मा गांधीजींचं जे स्वप्न होतं, चला खेड्याकडे, खेडी सुधरवण्याचं जे स्वप्न होतं, ते स्वप्न अक्षरशः म्हणजे सत्यात उतरवायला काहीच वेळ लागणार नाही. फक्त युवा बांधवांनी हे करायला हवं, त्यांनी खेड्यामध्ये उद्योगधंदे उभारायला हवेत, तसेच व्यसनाचा नाद सोडून द्यावा आणि चांगल्या कार्यास हातभार लावावा असं माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून. तसेच मुलींसाठी सुद्धा काही संदेश द्यावा असं वाटतो की मुलीसुद्धा आजकाल कुठंतरी भरकटत चाललेले आहेत, कारण आजकाल मोबाईल, फेसबुक, व्हॉट्सअप हे तर आहेच, हे सोशल मीडियावरचे जे कामासाठी आहे ते वापरावंच, पण जो अनावश्यक वेळ म्हणजे आवश्यक वेळ त्यात घालवू नये. का चांगल्या कारणासाठी वापरावा, पण वाईट कारणासाठी हा वेळ चांगला वापरायला नको. आणि मुलींनी थोडंसं स्वतःची जबाबदारी स्वतः पण घ्यायला हवी, म्हणजे स्वतःचं रक्षण स्वतःला करता यायला हवं. त्यासाठी मुलींनी एक संघटना बनवावी, त्या संघटनेमध्ये त्यांनी एकमेकाच्या मदतीला जावं अशी माझी अपेक्षा आहे. कारण प्रत्येक गोष्टीला आज त्या एका मुलीवर अत्याचार झाला, आज उद्या आपल्यावरती सुद्धा आमच्या महिलांवरती सुद्धा पाळी येणार आहे. पण त्यासाठी मुलींनी स्वतःचं रक्षण स्वतः करायला हवं आणि मुलींना सुद्धा घरातल्यांनी सुद्धा थोडंसं स्वातंत्र्य द्यायला हवं अशी माझी अपेक्षा आहे. कारण सारखं जर त्यांना बंधनात ठेवलं तर त्या कशा घडणार, त्या घडू शकत नाहीत. कारण ज्यांना स्वातंत्र्य दिलं, आईवडिलांनी साथ दिली, त्या मुली घडलेल्या आहेत. कल्पना चावला आहेत, प्रतिभाताई पाटील आहेत, अशा बऱ्याच सुनीता विल्यम्स आहेत, बऱ्याच महिला घडलेल्या सुद्धा आहेत. त्या
तर आपण आत्ता संपूर्ण शिवभक्त प्रज्ञा भगत यांचा आजपर्यंतचा प्रवास पाहिला. प्रेरणादायी वक्त्या म्हणून त्यांना का ओळखलं जातं ते आता या संपूर्ण मुलाखतीमधून तुम्हाला कळलंच असेल. मुलींनी सक्षम बनावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी आदर्श असं विविध त्यांनी स्वतः करून दाखवले आणि मुलींसाठी एक नवी प्रेरणा उभी केलेली आहे. तर युवा प्रबोधनला त्यांनी मुलाखत दिली त्याबद्दल त्यांचं आभार. नमस्कार.
धन्यवाद.
मुलगी म्हणून नाही तर एक आदर्श मुलगी म्हणून प्रज्ञाला घडवायचं काम तिच्या वडिलांनी खऱ्या अर्थानं केलेलं आहे. तर या निमित्तानं युवा प्रबोधनमार्फत फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक फूल देऊन छोटासा गौरव करायचा युवा प्रबोधनमार्फत आपण करूयात. अशाच कर्तृत्ववान युवकांची कहाणी, शंभूराजांचा, शिवरायांचा इतिहास, गडकिल्ल्यांचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवला जाणार आहे. तरी सर्वांनी युवा प्रबोधन चळवळीमध्ये सहभागी व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.